दोनद येथील ग्रामस्थांनी बघितला द बर्निंग ट्रकचा थरार. समृद्धी महामार्गावर लोकेश एकशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे कारंजा तालुक्यातील ग्राम दोनद येथे दिनांक एकोणीस जून रोजी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास संभाजीनगर येथून पश्चिम बंगालसाठी निघालेला ट्रक समृद्धी महामार्ग एकशे अठ्ठ्याहत्तर लोकेशन जवळ चालकाला झोपेची डुलकी आल्यामुळे ट्रकवरचे नियंत्रण सुटल्यामुळे महामार्गावरील कठडे तोडून पुलाच्या खाली कोसळला व डिझेलच्या टाकीला कठड्याने संघर्ष झाल्यामुळे डिझेल टँक फुटून ट्रकने भीषण पेट घेतला व आघातग्रस्त ट्रक पुलाच्या खाली पडून आगीत भस्मसात होऊ लागला असा अंदाज वर्तवला जात असून या ट्रक अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांचाही जागीच जळून मृत्यू झालेला आहे. अपघात स्थळावर महाराष्ट्र सुरक्षा बल, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कारंजा नगर परिषद अग्निशमन दल यांनी संयुक्त कामगिरी करून पेटणारा ट्रक विझवून आगीवर नियंत्रण मिळविले. ट्रकमध्ये जळून मृत्यू झालेला चालक व क्लीनर यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी तीन ते चार तास लागले. यावेळी मदतीसाठी कारंजा शहर पोलीसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, उपनिरीक्षक रेघेवाले, पोलीस कॉन्स्टेबल जावेद, पवन जाधव, प्रतीक राऊत, महाराष्ट्र सुरक्षा बलचे संजय बुटे, भूषण अवताडे, बालकृष्ण सावंत, कारंजा नगर परिषद अग्निशमन दल अधिकारी बाथम चालक चंदू खराटे, कृष्णा कोकाटे, संकेत अगमे व समृद्धी पायलट आतिश चव्हाण, डॉक्टर सोहेल खान, आज आपत्कालीनचे अध्यक्ष रमेश देशमुख यांची मदत मिळाली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.